इकडे बघा, ए, इकडे बघा.
उभ्या ठेव ना डंगर.
काकडीच्या बिया. गाईज, हे बघा, ओरिजिनल कामगार आहे. पारब कशी ठेवली तिने.
अभी हम ही खाएंगे फ्रूट्स, किसको देगी नहीं.
क्यों?
कोई काम नहीं कर रहा.
हाय गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण परत आलोय आपल्या पारस बागेन. आपण मागची व्हिडिओ म्हणजे अपलोड केलेली ती तुम्ही बघितलीच असेल. छोटासा आपला पोल्ट्रीचा जो या केलेला ना तो आपण दाखवलेला आहे. आणि आता त्याच जागेवर आपल्याला ना समोरच्या बाजूला भाजी लावायची आहे. तर मस्त आपण खड्डे वगैरे खोदणार आहोत. आणि झाडं आहेत ना आपली छोटी छोटी अशी झालेली आहेत, ती आपण उद्या वगैरे लावू.
बीच
आता खड्डे खोदायचं काम चालू आहे, तर तो दाखवणार आहे. आणि किती पब्लिक आली बघा, म्हणजे आपला सगळा परिवार आला आहे. खड्डं भरपूर आपण खोदणार आहोत इथं झाडांसाठी आणि मग नंतर झाडं वगैरे लावू. रोजचीच मंडळी आहे सगळी. या जागेन लावायचं आहे आपल्याला.
कधी की.
<laughs> चला, मार मार खाला. पहिलाच रट्टा बसलेला आहे आपल्याला. इथं काय लावायचं आहे?
काकडी.
काकडीचा पाना, म्हणजे काकडीचा बी टाकायचा ना डायरेक्ट. हा, आणि आपण जे रोपटं लावलं बघ ते कुठे ठेवलं?
इथे आहेत.
तिथं आहेत ना.
दुधे आहे.
इथं हे बघा, इथं टाकलेलं आहेत. म्हणजे कोंबड्या खातील ना म्हणून जाली वगैरे लावली आपण. म्हणजे जाल्यांच्या ह्याच्यानं खाता नाही येणार त्यांना. ते रोप येतील ना ते नंतर दिसतीलच आपल्याला. आपण ना बाटल्यांच्या म्हणजे बारीक बारीक अशी झाडं लावलेली आहेत. ती जराशी मोठी झाली ना की नंतर लावू. आता सध्या आपण खड्डा वगैरे खोदून घेऊया. तिकडे बघा, दिदूचा पण चाललाय काम. ए, पायाला मारशील. काकडीचा ताना
जानू.
ह्याच्यावर जाईल.
जानू.
शेकटाचं झाड आहे गाईज आणि त्याच्यावर आपल्याला काकडीचा ताना सोडायचा आहे.
इथं लाव काकडी ना.
ही वहिनी.
काय लावतोय तुला? अगं मनानं लावतो तुला मी करतो का?
ए, इथे या टाकले ना त्या याच्यावर नको चालू.
ए, काल दुधे लावले ना तुम्ही? हा, इथे लावल्या दुधा.
हे बघा, दुधा लावल्या ना दुधा.
अगं काकडी.
नाही, इथं दुधाच्या बिया टाकलेल्या आहेत. इकडे बघा.
काय झालं?
काय माहिती काय चाललंय यांचं.
करतो.
हा, ए दुसरी पारे घ्या.
काय ग?
आत्या, तू काय करता आता?
ए काकडी तुम्हाला दिले ना ताई?
दे ते कुठे लिहतस तू?
हा उज्ज्वल ताई.
मग हातान धरून.
डेटीचा पण आपल्याला लावायचा आहे.
नाही याच्यान का.
डेटीच्या काय मुलट्या आहेत? मुलट्या लावायच्या आहेत गाईज. दाखव, बऱ्याच बिया आणल्या बघा.
हिरवी माठ, ग्रीन अमरांटस,
हिरवा माठ आहे बघा.
Lady finger,
lady finger, भेंडी भेंडी.
तो लाल माठ, ही लाल माठ आहे.
हे बघा लाल माठ.
रेड.
काय घेवडा ना?
हा हे काय?
सेमफली.
सेमफली.
म्हणजे घेवडा घेवडा.
हा काय घेवडा.
यो लोबिया, चवली,
ओके. लोबिया म्हणजे चवळी, चवळीच्या शेंगा.
वॉटरमेलन, कलिंगड,
वॉटरमेलन, कलिंगड. ओके.
कलिंगड खपल्या.
अजून अजून हे बघा, अजून झाडं लावले ना मी. या बिया एवढ्या आहेत, आता डायरेक्ट लावायच्या आहेत.
त्या तिकडे आहेत बिया.
चला, अजून भरपूर बिया आहेत. त्या बिया कुठे लावल्या दुसऱ्या?
अंगावर नको उडू.
थांबा गाईज, दुसऱ्या दाखवतो. या काय काम करून देत ना. आम्ही कचरा सगळा असा गोला करून ठेवलाय साईड साईडला आणि तो उचलाचा आहे, पण तो उचलाच्या आधी ना जरासं खड्डं इकडे करून ठेवू आणि त्याच्या बिया वगैरे लावू. ज्या म्हणजे बिया लावायच्या आहेत ना त्याच लावणार आहोत आणि बाकीची झाडं लावायची आहेत. म्हणजे थोडी थोडी छोटी छोटी अशी रोपटं झालेली, अरे पडला, छोटी छोटी रोपटं झाल्यात ना ती लावायची आहेत, ती उद्या लावणार आहोत आम्ही. आणि आत्ता आज आहे ना त्या बिया ज्या घेऊन आलोय ना त्या पेरायच्या आहेत आपल्याला. काय काय करते
मम्मी
तिकडं तिकडं. चल आत्या काय करते? आत्या
मी मुल्या लेवले दोन.
कुठल्या मग दाखवायच्या ना आत्या. आत्यानी बघा ना इकडं मुल्या लावल्या कसल्या, आणि त्याच्यावर काय ठेवला बघा, कसल्या मुल्या लावल्या डेटीच्या.
डेटीच्या.
इकडं बघा,
थांब दाखवतो. ही बघ.
आपण यायला गाई आत्यानी बघा डेटीच्या अशा मुल्या लावलेल्या आहेत.
हे बघ.
हे बघा वहिनी, यो काय कद्दू
अगं कद्दू ना बद्दू दुध्या आहे तो गोल.
गोल दूध आहे, ऐकत पण नाही.
गोलवाला, गोलवाला दूध आहे.
आणि कोथिंबीर, ही कोथिंबीरच्या मग
भैयांचा दुध्या.
हे बघा
कशा आहेत बिया?
धणी धणी धणी
धनिया धनिया धनिया
वाव.
धणी.
आणि यो काय आहे?
धनिया आहेत.
भेंडी.
कसं लाल आहेत बघा.
हा ना. कलर दे जरा.
आणि हे भेंडी. काय चाललाय बाबा गाईज, इकडं बघा बघा सिंचन बघा आमचा कसा बसलाय.
त्यानंच टाक.
गाईज यांचा काय चाललाय बघा. इथं काकडी लावायची का भेंडी काय लावता?
नाही का?
काकडी नको, काकडी नको, चला
हे घे टाक बाबा.
डांगर, पंकिन पंकिन डांगराच्या बिया आहेत बघा.
पंपकिन. हा पंपकिन डांगर. डांगर का काय भोपळा? काय माहिती काय.
पुढे चित्र.
ही डांगर बोली.
हा डांगरच आहे.
डांगरच आहे तो, भोपळा आणि डांगर एकच.
एकच आहे.
मग मग सगळ्यांची वेगवेगळी.
<laughs> ही किती मोठ्या बिया आहेत ग.
गाईज तुम्ही काय काय बोलता ना ते सांगा या बियांना. आता आम्ही तर भरपूर काय नावं ठेवले ना त्याला, डांगर, भोपला, पंपकिन,
असत ना उभात ना
हा.
काय काय बोलली. हे बघा कशा लावायच्या आहेत त्या. उभ्या का वहिनी?
उभ्या.
हा उभ्या.
अशा उभ्याच लावायच्या असतात.
मग
आता कुठं?
गाईज बघा कसा हे पहिले खड्डा केलेला, अशी एकदम माती आहे ना भुसभुशीत केली ना, आणि आता त्याच्यानं उभ्या उभ्या अशा लावायचा चाललाय.
हम्म.
वहिनी आहे गाईड.
काय सांगू, फक्त येऊ दे बस.
चला.
चला.
अजून.
झालेलं.
चला हिच्या आता
तीच घे ना.
घे ना अर्धे अर्धे कर ना.
मस्त वाढ झाली पाहिजे.
हा आहे ना.
हा अशा जाल्या टाकून ठेवतो जरा, म्हणजे कोंबड्या आहेत ना इथं भरपूर आमच्या, त्या कोंबड्या खातील बिया म्हणून आपण अशी जाल्या टाकलेल्या आहेत.
टोकना जाऊ.
म्हणजे नाही वांग्याला टाकू इथं.
<laughs> वांग्याला टाकू बोलतो, वांगी नाही, वांगी अशी बाटली लावू मग.
माहित आहे म्हणा. हे 2-3 बिया ठेवले आणि त्या देतो तू ठोकून बघू म्हणून तर.
त्याला दंड नको.
तसा नको, तसा नका लावू.
म्हणून सांगू ती सुपली तरी
चला गाईज आहे ना वांगी ठेवली आम्ही बाजूला, म्हणजे वांगी आहेत ना थोड्याशा बिया राहिल्या आणि चुकून ना, बाकीच्या आपण आहे ना मस्त बरणीन आणि
आता इथं कचरा आहे.
बाय कचऱ्यावरच होत.
बॉटलमध्ये लावलेल्या आहेत. इकडं बघा खड्डा.
नाही इथं ग कचरा कार आणला.
हा
सुपली बिपली काहीच नाही आणली ना, तर फेकला असता इकडं.
आला ना कामगार.
अगं अरे ती माणसं येणार होती ना भरायला कचरा.
ए खराटा आहे का? सुपली आणि खराटा.
खराटा
अरे म्हणजे बरोबर त्याच्या भरला असता ना.
आता दावऱ्याला मार मार करायला गावली असता.
काय आहे का? अगं माणूस गेला ना तिकडं खड्ड्यावर.
चला बघा कसं चाललंय यांचं काम.
पटापट शोधून दिलं. तुम्हाला अशी काढून देत असते. मला काय पाहिजे ती सुपली, दुसरं काही
कारला बघ
सुपली असेल बा वहिनी जवळ.
नाही.
इथं शिकून असा येईल ना.
ए बाई ही जागा पण आहे ना जराशी, या जागेवर पण घ्या. ह्यो कचरा भरला ना का नंतर इथं मोठे आपण झाडा लावल्या ना ती लावू. हा नाही इकडे बघा,
तुला मी
ए ही छोटीशी आहे.
दादी तेच सांगायला मग गेला असं.
पार पार
या तिचा म्हणजे आता घेतले
थांब घेतोय. मस्त ना ते बघ तिथं काकड्या ताई, तिथे ना डांगर आणि काकड्या आणि दुधी त्या साईडला. इथं काय घ्यायचं वहिनी?
आवडी काय बघितली तुम्ही?
माणसं इथे काय
इथं वांगा वांगा
वांग्यासाठी. वांग नाही, वांगे आपल्याला रोप आणून लावायचं आहे, आपलं रोप झाले ना ते.
कोणता होता जो भेटल
भेंडी वांगा सगळा मिक्स लावू.
हा भेंडी लावू, भेंडी, वांगा नको, वांगीचे ना आपण ती रोपा ना तीच लावू.
सोनूकडे
इथं ना भेंडी लावू. चला आपल्या बिया आहेत गाईच, भरपूर बिया आणल्या. म्हणजे इकडची पण आपल्याला जागा कव्हर करायची आणि तिकडं पुढं पण आपली भरपूर जागा आहे, त्या जागेन पण लावणार आहोत. रोज तुम्हाला मस्त मस्त असं काम दिसल. आणि फळं आली ना पहिले तुम्हालाच दाखवू, भाज्या आल्या तरी तुम्हालाच दाखवू पहिले, आम्ही नंतर खाऊ ना.
तो काय आहे, तो काय आहे?
हे बघा इथं कचरा भरायचं काम चालू आहे. आता हे माणसं आहेत, कचरा भरायला माणसं आहेत, तरी काय काम लागला हिचा.
तिकडं लोटू का? आडवा धर ना. हा असं धर.
ए पेरूला हात नको लावू, मागच्या वेळेस भरपूर पेरू काढलेला आपण, ती वहिनी मारील आपल्याला.
हा मी मारणारच आहे म्हणून.
मार वहिनी, डायरेक्ट मार. इकडे बघा काय
रुपाताई, जोराने कर नाही तर लगे लव.
असा
हा तू एकाच जागेवर करत राहतो ठोक ठोक ठोक.
याला ना जोर द्यायला बारका आहे.
तिकडं जाता पाया जाऊन मी सांगायला राहते.
ये ना, सांग जराशी.
दे मी करू का? त्यांना व्हिडिओ काढायचे.
थांब जसा एक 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 माणूस दमल ना तेव्हा दुसऱ्याने काम.
हा जा मग.
ही अशी माती आपल्याला भुसभुशीत करायची आहे एकदम आतमध्ये.
जरा जोरान आतमध्ये या करा ना.
नाही ग, जरासं हे आहेत, कडक आहे माल, कडक आहे.
खोसा जोरान. असं जोरान खोस आत जात.
छान आहे म्हणजे मी तर चांगलं आहे.
हा, मुलबील तोडलं.
कसला मूल आहे तो?
शकत आहे ना कसला.
यो यो एवढा तुटला.
हो, तुटू दे.
मी आली काम करायला जरासं. बाबा बाबा बाबा, कसली मोठी दगड आहे ती.
हो हो. बाबा नाव उचलणार तो.
उचलन मग राहू दे, खोदून ठेव तशी.
उचलन उचलन.
नाही आता मोठी आहे.
उचलन.
हा, चला ठीक आहे, चला उचलू चला.
उचलन.
थांब थांब, खाली बघा पहिले, पावसाळ्याचे दिवस आहेत, खाली पण बघा जरा. डायरेक्ट ढकलून दे त्या साईडला.
ढकलाला तोरीची डगर आहे.
ओय, इकडे कुठे भटकतोय?
आता सगळीकडे भटकतोय.
चल आपण तिकडे जाऊ, चल या सामान घेऊन चल.
इब इब आई आली तर कसले स्पीड मध्ये चालले.
चला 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 चला, खाऊ आला खाऊ आला. गाईज हे बघा, यो पेरू आहे ना जास्त मोठा झालेला, तर त्याला पालवलाय, म्हणजे त्याच्या फांद्या कट केला, छाटणी केली, छाटणी. हे बघा, आणि ते आमच्या केली जाम केली येतान गाईज. आता 2-3 फणं काढलं, अजून तिथे एक फणा आलाय त्या साईडला. ते बघा कसला भारी बघा, एकदम हिरवा हिरवा दिसतंय, भारी आहे ना. मागच्या व्हिडिओमध्ये मुंगूस कसा बघितला तुम्ही, भारी होता ना. आता पण दिसेल काहीतरी, बघू दिसला तर. आम्ही तेवढा भाग केला फक्त तिकडचा, आणि इकडचा एकटी मानसीचा काम आहे बघा, एकटीच करते ती बघ, ती पण दमली.
या झाडाला काय खाल्लं आभा लावत चालला का खाली बुरा नको.
अजून आम्हाला तिकडची साईड पण हे करायची, खोदाची आहे, आणि बऱ्याच बिया आहेत आपल्या लावाच्या.
तुरीन.
अय मग इथं बिया लावायच्या का नाही आता? लावू ना भेंडी, भेंडी लावू आपण इथं.
आता उचला काही असा आत ह्यो असं नेमकं आता त्याला तू बारके ह्याच्या दाखव ना.
पण त्याला काहीतरी पाहिजे.
आई आई जे आखून दाखव.
मग काय
ए या घेते का काय?
म्हणजे करत होता.
हा
अगं दंड घ्यायचे ते आखून काय करता आता?
इकडे बघा गाईज, प्रियंकाने एकदम भारी काम केला, सगळा कचरा नेऊन तिकडे एकदम बाजूला गोला केलाय, आणि मग तो नंतर भरता येईल आपल्याला, त्याचा काही टेन्शन ना.
दंड घ्या. इकडे आणतो पण
आपण इकडची जागा आहे ना मस्त मोकली केली, एवढा भाग म्हणजे इथला फक्त एवढाच भाग लावायचा आहे आपल्याला इकडच्या जागेत. दाखवते थांबा तुम्हाला गाईज.
अरे मी त्या परत इथं आले.
हे बघा इकडे बघा, एवढा सगळा भाग जो आहे ना तो लावायचा आहे आपल्याला, म्हणजे तिथं बिया लावायच्या आहेत. अजून तिकडची जागा आहे ना तिकडं पण जाणार आहोत. आधी आपण इथला काम करू, म्हणजे ज्या बिया आहेत ना लावायच्या ज्या आहेत ना ते इथं लावू, आणि झाडा जे आहेत ना ते आपण त्या साईडला म्हणजे पुढच्या बाजूला तिकडचे आपले जी बघा कोंबड्या आपल्या तिथं आहेत, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंय, त्या नको दाखवायला आता. आपल्या कोंबड्यांना मस्त असं पिल्लू झालं छोटं छोटं, ते नंतर ना मोठं झाल्यावर दाखवू, आता नको.
हे बघा कसं काम चालू आहे. फावड्यान फावडाच ना, काय काय फावडा नाही, सॉरी पंजा. हे बघा
पावरा गेले गावाला.
पाव नाही, फावडा घमेल सगळा सामान आहे आमच्या इथं.
तो गेले गावाला.
हा तो आम्ही खड्ड्यावर ठेवलाय. मच्छीचा आमचा जो खड्डा आहे ना तिथं ठेवल्यान. आता ते येतील घेऊन ना. फोन केलता
केलता फोन, ती मच्छी पकडतात ना, मग ते बोलतो आम्ही आल्यावर हाणू.
असं आहे, मग ती येतील घेऊन. मच्छी पकडायला गेल्या गाईज.
भिसा टाकलाय ना,
मच्छी भरपूर आली आता, चिंबोऱ्या बिंबोऱ्या आल्या आमच्या खड्ड्यान. एक दिवशी जाऊ आपण, जायचा ना.
भोक्षी आणले, भिसा टाकले, खत टाकल्यान.
बोक्षी बोक्षी पण बाबा बाबा काय बघायलाच नको. जायला पाहिजे होतं मी.
जायचा ना मग.
ती येतील आता.
आता भोक्षी काढले असतील, भोक्षीचा टायमिंग 2चा होता.
काढले असेल गाईज. भोक्षीचा टाइम संपला, म्हणजे संध्याकाळी आपण आता या टायमाला काढतो.
उद्या ना वालता पाणी
हा उदानाचा पाणी आलेला तेव्हा भोक्षी लावलेली. मी बाहेर होतो गाईज 2 दिवस, 2-3 दिवस बाहेर होतो, त्याच्यामुळं काय मी गेलो नाही. पण आता ना खड्ड्यावर आपण जाऊ आणि मच्छी बघू, कारण मच्छी भरपूर आहे. मी रोज जाताना मच्छी पकडायला मला काय जाता येत नाही, पण आता आपण जाऊ ना. 45 प्रकारच्या भाज्या बघायला भेटतील, कारण तेवढ्या बिया आणलेल्या आहेत आम्ही आणि त्या लावायच्या आहेत.
दोन आल्या तर लय झाल्या.
शापू आहे, लाल माठ,
नाही येतील भाज्या येतील का सांगू, आपली रोपं आहेत ना एवढी एवढी झाली ना आता, म्हणजे छोटी अशी, ती जराशी मोठी झाली ना की नंतर आपण लावायला घेऊन येऊ.
मेथी.
म्हणजे 4-5 दिवसांनी होतील ती जरा बरी लावासारखी. नाही आता सध्या आपण बिया लावू इथं, म्हणजे ज्या बिया आहेत ना त्या इथं पेरू आणि झाडा रोपा जी आहेत ना आपली ती नंतर लावू. हे तिघींना काम दिलंय, कारण सांगू हत्यारा कमी आहेत आमची, घमेल पण नाही आमच्या जवळ आणि फावडा पण नाही. फक्त काय 2 पारं आहेत आणि यो पंजा आहे. तर त्या 3 वस्तूनच आम्ही सध्या काम भागवतोय आमचा. आता यांना आयडिया दे जराशी, या काय करतील नाही तर.
प्रियांका एकदा ती तुरावली ना, ती रुपये हलकी कर, तेव्हा पण त्यांना लवकर येतात.
कंची
ही ती चालली तर करीत ती. हा ती करा.
गाईज इकडे बघा काय चाललंय. सगळ्यांना ती मोठीवालीच पारं पाहिजे, छोटी कोण घेत नाही, कारण वाकायला लागतं त्याच्यात. आणि बाई मोठी आहे ना, याच्यात काम पटापट होतं. एक मारला का लगेच खेचा.
बघ बोका बसून.
हा बस असंच तर. हे बघा 3 केलं ना आपण, हे दंड जे आहेत ना ते 3 घेतलेले आहेत. 1 2 3, यो काय 3, तो एक तो एक तो एक, 3 झालं. चला एकदम काम जोरान चालू आहे. साड्या पण लावायच्या आहेत बाजूला. सध्या आपण इथं म्हणजे कंपाऊंड वगैरे करणार आहोत, पण अजून सध्या लगेच नाही. आपली झाडं जराशी मोठी झाली ना की नंतर. आता सध्या साड्या लावायच्या आहेत बाजूला, म्हणजे चारही बाजून अशा साड्या वगैरे लावून घेऊ, म्हणजे कोंबड्यांना वगैरे जायला नको. कोंबड्या भरपूर आहेत ना आपल्या, तर सगळं वाट लावतील. एवढी झाडं लावले ना ती सगळं म्हणजे बिया बिया खातील, मग परत आपला नुकसान होईल.
आणि ना डायरेक्ट वरच्या
म्हणून आपण काय साड्या लावू सध्या आणि नंतर मस्त आपला जाली जी जी आपली लोखंडाची जाली किंवा अशी प्लास्टिकची तर तशी जाली आपण चौकोन करून लावून घेऊ.
ना इथं होत्या बाबांनी मम्मीनी इथं टायर आणि जालला त्या उचलल्या ना तिथं फेकल्या फेकल्या तर दोन जाती जाते मग ती जाती मरे ना.
आणि गाईज दुसरी जागा दाखवतोय तुम्हाला, चला. म्हणजे तिकडं पण भाजी लावायची आहे, पण ती नंतर, म्हणजे अजून तिथला काय काम केला नाही. वहिनी अजून किती घ्यायचं आपल्याला?
या ना 2-3.
1 2 3 4 5 6 7 करू ना अजून, म्हणजे एवढा एरिया जरासा घेऊ आपण, कंप्लीट करू नंतर बघू. प्रियंका तू या आहे ना पंजा व्यवस्थित मार जरा.
मोबाईल चालू.
हा ना
जातच.
गाईज देखो लक्ष्मी मिल गई,
मोबाईल
रुपया.
1 रुपया भेटला. इथं तरी कोण फरफराला आलेला? दाखव जा, दाखव जा लवकर.
कोण हरपराला कोण नाही येत.
रुपये गाइस, 1 रुपया.
हा एवढ्या आतमध्ये कोण आलेला पैसे टाकायला? किसका पैसा आहे?
पेरू आला ना.
हा ही पेरू खायला त्यांना काहीच टाकले असेल. सगळी तयार राहा घ्यायला.
पैसा गाइस, पैसा मिलने वाला है.
हा किकाल किकाल.
चलो हम भी काम करते हैं.
हाँ देखा, पैसा मिलने लगा तो हम भी काम करते.
अभी जरा रिलॅक्स करते.
बघ ना
चलो चलो गाइस, छोटे छोटे बच्चे भी काम कर रहे हैं, पैसा मिलने वाला है.
2 महिने.
तिथं खोद, तिथं त्या साईडला खोद, त्या मुलावर जाऊ नको.
हाँ हाँ.
भेटला सोनं सारखा. गाइस गाइस, ये देखो मेरे को एक कांच की बोतल मिली.
गाईज वहिनीच्या कोंबड्या आल्या.
2, 3, 4, 5, 5 होतील ना मग?
5 नाही अजून 2 लाईनी इथं बसतील, लहान आहे ना आता ना.
होतील ग, पण आता सध्या पाऊस यायच्या आत करा चला.
या साईडची बरोबर जमतं सगळा पटा, या साईडची जमतं ग, पटापट पटापट करायला.
तिकडं माती पसरलेली नाही ना.
नाही ना यू अजून ह्या घ्यायला लागेल पार.
थंडा
गाईज इथं माती अजून भुसभुशीत नाही झाली. जाऊया पकडा.
200 रुपयाचा पंजा.
ही बघा अशी करायची आपल्याला.
Guys welcome to my channel. आज भी हम है ना ही खोद रहे. चलो हम खेत में आए हैं, इसके लिए हम और सब वेजिटेबल लगाने वाले हैं.
रियांशी क्रेझी रियांशी ब्लॉगवर बघा तुम्ही, हिंदी चॅनल आहे.
और हमके पास फ्रूट भी है, वहाँ पर पेरू भी आया है में.
आणि हे बघा ब्लॉगिंग चालू आहे.
और ये देखो हम अभी ये खोद रहे हैं. गैंग पूरी क्या करने वाले हो अभी हम आपको दिखाते हैं.
तिकडे दाखव. गाईज आम्ही खोदून घेतलेला इथला, म्हणजे जो जागा आहे ना तो खोदला आहे.
यहाँ पर बहुत मच्छर
आणि आता साड्या लावून घेतो.
तू इथं जवळ आहे.
इथं बांधायचं कुठं पण त्याला,
इथं बरोबर.
तू बांधायचं काम करतो तिकडे. खाली घे, खाली घे.
म्हणजे अशी सगळी झाडा घ्यायची का वेगवेगळी?
गाइस ये देखो, ये देखो गाइस.
सध्या आम्ही तात्पुरता म्हणजे आता खोदल्या आणि बिया लावल्या ना इथं, म्हणून तात्पुरता या साड्या लावणार आहोत. त्याच्यानंतर आहे ना आम्ही जाली वगैरे मारणार आहोत इथं, पण ती आता लगेच नाही. त्या झाडांच्या मागून मागून अशा म्हणजे घ्यायच्या. आता इथं बांधशील ना त्याला ना असं टोकून करतील. कुठली मोठी पाहिजे?
चला.
इथं तू झाड घे, उभा कर. एक झाड उभा करा इथं.
कशाला ते फांद्या आहेत बघ, ही मोठी फांदी घे ग. हा, ही फांदी घे मोठी. अशा हे बघा, याला जरासा उभा करू, म्हणजे चौकोन करता येत ना आपल्याला. त्याच्यामुळं जरासा इथं एक झाड लावलं ना का त्याच्या बाजूशी अशी आपल्याला चौकोन चौकोन अशी बघा, अशी चौकोन चौकोन साडी लावता येईल. चला हे बघा, साड्या इथं ठेवल्या ना आपण, एवढ्या एवढ्या सगळ्या साड्या काढल्या, ते आपल्याला जॉईन करून मस्त असा चौकोनी करायचा आहे बघा. तिथून तर आपली झाली एक साडी आपली बसली, आता दुसऱ्या साड्या सगळ्या लावायच्या आहेत मस्त. गाईज इकडे बघा, तिकडं खोद.
शुभ लग्न सावधान.
हा, हिला साडी पकडून ठेवा लागली बघा. तिथून डायरेक्ट तसा आहे ना, तिथून असा पट्टा लावलेला आहे आणि तिकडचा बघ लगेच तिथंच जॉईन करून असा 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 इथून इथून घ्यायचा आहे सगळा असा.
बारके अजून एक गुलाबी साडी आण.
त्या साड्या आहेत त्या यांची पण व्हिडिओ चालली बघा. असं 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 घेऊन परत इथपर्यंत यायचं आहे आणि इथून परत इथं एवढीच जागा.
अशा अशा डायरेक्ट गोल गोल घुंगवाला लागला ना, बाकीच्यांना मारून द्यायचा मग ते मशीन.
ए खराच वहिनी, मिनी पण दिली असते मारून, अशी डायरेक्ट शिलाई मारली असते ना झालं असता.
मग तो
अजून एकच पान दे ना, जा सोर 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 पटकन जा.
ही राहू दे ना, ही राहू दे, एकच पटक्यान होईल शिलाई मारली तर.
2 मिनिटांनी शिर कानावर येणार दे ना. नको बरं, आमचं काम तवर आणि
चला गाईज, थोडासा आमचा काम खोलंबलाय, कारण सांगू वहिनी चालली आता याला शिलाई मारायला, म्हणजे सगळ्या जॉईन करील साड्या आणि डायरेक्ट गोल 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 गोल, मग एकदाच होईल ना. हे बघ खरा ओरिजिनल कामगार आहे. पार बघ कशी ठेवली तिने आणि बसली दमली.
जागाच ना ठेवायला ठेवली
म्हणजे तुला तुझा तुझा काम द्यायचा नाही का दुसरे कोणाला? गाईज हीच फक्त सगळं काम करणार आहे, खोदाचा खोदाचा काम नाही नाही देईल आम्हाला ती.
करणार आहे आणि मीच भाज्या खाणार आहे एकटी.
चला इकडे बघा, पोरा ऐकत ना.
काम अभी हम ही खाएंगे फ्रूट्स, किसको देंगे नहीं, कोई काम नहीं कर रहा.
क्यों इतना सारा तो काम किया हमने, क्यों झूठ बोल रही हो?
तो तुमको वेजिटेबल्स मिलेंगे, ये फ्रूट्स नहीं.
अच्छा
आणि
हे बघा,
तेव्हा तो सांडवील आता.
काय
हे बिया सांडवील बघ, अर्ध्या ज्या बिया आहेत ना त्या लावायच्या ठेवल्या, त्या आता लावू. सगळा साडी बिडी सगळा साड्या आहेत ना त्या सगळ्या लावायच्या आहेत. ते यांनी काय घेतलंय बघ,
इसके हम मराठी बोलेंगे, इसको इंग्लिश.
इकडे यांनी बिया ठेवल्या नाही त्याने टोपीन. बाबू
मरमर करते. चला आता.
हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज
बाय कर, बाय कर,
चल साऱ्यांना बांधार
बोल,
गाईज बोल,
बाता झाला.
गाईज हॅलो बोल,
गाईज एकदा गाईज बोल,
ए चला पारे
गाईज
मग बाय कर, बाय कर, बाय कर,
जा.
बाय कर, बाय कर गाईजला.
पाये पंजा घे
चला बाय कर, बाय
पंजा
जानू, पंजा घे.
बाय.
बी घे.
आवाज
पंजा कोणत्या हाताने बघू.
पंजा घे.
इथं इथं थांब, कर दे, परत एकदा दे, परत एकदा दे.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि पुढे येणारा भाजीपाला, परत आपल्या जी फल वगैरे येतील ना, ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न असणारच आहे. येतीलच. आपण झाडं वगैरे लावले आणि रोप आपले एवढं एवढं झालेलं आहे, ते आता मोठं होतील आणि त्यांना म्हणजे फुलं येतील, कशी येतील, कशी वाढ होईल ते पूर्ण तुम्ही या आपल्या चॅनलवर बघणार आहात. तर मस्त आपण व्हिडिओ इथे येऊन असे शूट करू. मस्त मस्त बघा एरिया मस्त आहे आपला. आणि भाजी बिजी काय पाहिजे असेल तर बघा ती तिकडे सांगता, भाजी बिजी पाहिजे असेल तर या.
अरे आधीच मनीषा तू बोलत आधी तू एक रूम लागल.
आता ऋषी पंचमी येईल, गणपतीचा आहे, श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यात आपल्याला भाजी भरपूर अशी मस्त मस्त खायला भेटणार आहे.
हे बा ईद परत परत यांची गाडी.
आपली रानभाज्या पण खा, आता आलेल्याच आहेत मार्केटमध्ये. परत आपले या पण ओरिजिनल भाज्या आता आपल्याला बिना खताच्या आपल्याला भाज्या खायला भेटणार आहेत. आता थोडीशी मेहनत करू आपण, कारण एवढी माणसं आहेत, प्रत्येक जण मस्त मेहनत करणार आहे आणि मस्त भाज्या उगवणार आहेत. त्या भाज्या तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर नक्कीच जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओ बघा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.